अठराव्या शतकात धार्मिक अंधाधुंदीच्या काळात अहिल्यादेवी होळकर यांनी आपल्या संस्थानात सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन सर्वांना न्याय हक्क मिळवून दिले. अशा समतावादी अहिल्यादेवी होळकर यांचे विचार आजच्या आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहेत, असं प्रतिपादन ज्येष्ठ लेखिका डॉक्टर वर्षा चौरे यांनी केलं. Kolhapur आत आयोजित व्याख्यानात त्या बोलत होत्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त होळकर यांचं जीवनकार्य, विचार आणि आजची परिस्थिती या विषयावर ज्येष्ठ लेखिका वर्षा चौरे यांचं व्याख्यान झालं. Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं डॉक्टर चौरे यांनी विचार मांडले. अठराव्या शतकातील धार्मिक अंधाधुंदीच्या काळात अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व धर्म समभावाची भूमिका घेऊन काम केलं. महिलांना सन्मान दिला. सर्वच घटकांना सन्मान आणि न्याय देण्याची भूमिका घेऊन भेदभाव निपटून काढण्याचा प्रयत्न केला. अशा या समतावादी अहिल्यादेवी होळकर यांचे विचार येणाऱ्या पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरतील, असं डॉक्टर वर्षा चौरे यांनी नमूद केलं. यावेळी प्राध्यापक किसन कुराडे, ॲडव्होकेट करुणा विमल, बबनराव रानगे, ॲडव्होकेट शोभा चाळके, अनिल म्हमाने यांनी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ कार्यकर्ते शंकर पुजारी आणि चित्रपट निर्माते प्रदीप गायकी यांना लोकमाता अहिल्यामाई होळकर जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला.